Audio Jungle. Audio Jungle.
अहमदपूरपासून जवळच असलेल्या मरशुनी गावच्या शिवारात सुहास कल्याणी यांच्या शेतात लावलेल्या जाळीत काळविटाचे शिंगे अडकल्याने जगद्गुरु तुकोबाराय योगा ग्रुपच्या सदस्यांनी या काळविटाचे प्राण वाचवून त्याला जीवदान दिले. याबाबत सविस्तर वृत्त असे की जगद्गुरु तुकोबाराय तुकोबाराय योगा ग्रुपचे सदस्य दररोज सुहास कल्याणी यांच्या प्लॉटिंगच्या शेतामध्ये व्यायाम व योगासनाचे वर्ग चालवतात. या शेतात मुगाचे, उडदाचे डुकरापासून संरक्षण व्हावे म्हणून जाळी लावण्यात आली होती. याच जाळीमध्ये सकाळी सहाच्या सुमारास एक काळवीट जाळीत अडकून स्वतःची सुटका करून घेण्यासाठी शर्तीचे प्रयत्न करत असल्याचे दिसले. फिरून फिरून जाळीत शिंगे पूर्णतः अधिकच घट्ट आवळली गेली होती. तोंडातून रक्त येत होते. हे काळवीट स्वतःची सुटका करून घेण्यासाठी व्याकुळ झाले होते. जगद्गुरु तुकोबाराय योगा ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष प्राचार्य मारुती बुद्रुक पाटील व विकास कराड यांनी या काळविटाला पाहिल्यावर पहिल्यांदा माया ममतेने त्याला कुरळण्याचा प्रयत्न केला. ते एवढे थकले होते की तरीही जवळ येऊ द्यायला तयार नव्हते. हळुवारपणे त्याच्या पाठीवरून हात फिरल्यावर त्याला बरे वाटले. स्वतःचा जीव वाचवण्यासाठी तो कासावीस झाला होता. जाळीने त्याचे तोंड पूर्णतः आवळून गेल्याने काहीच आवाज येत नव्हता. काळवीट स्वतःचा जीव वाचवण्यासाठी फिरून फिरून स्वतःला अधिकच गुंतून गेले होते. एवढे थकले होते, अक्षरशः काळविटाच्या अंगातून घाम बाहेर पडत होता. काळविटांची सुटका करून देण्यासाठी सर्व मित्र परिवारांना एकत्र केले. रमेश चव्हाण यांनी ती जाळी विळ्याने कापून काढली. त्यावेळी त्या काळविटाने सुटकेचा श्वास सोडला. पूर्ण जाळी कापल्यावर ते उठायला तयार नव्हते. त्याला पाठीमागून आधार देऊन उठवले आणि पाहता पाहता या मृत्यूच्या जाळ्यातून त्यांनी सुटका झाल्याचे त्याला समजताच ते शेत शिवारात एका क्षणात पसार झाले. जाळीतून मुक्त केले नसते तर बाजूलाच असलेल्या कुत्र्याने त्याचा फारशा पडला असता. यावेळी जगद्गुरु तुकोबाराय योगा ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष प्राचार्य मारुती बुद्रुक पाटील, सदस्य विकास कराड, प्राचार्य रेशमाजी केंद्रे, प्राचार्य धोनीराम कुंभारे, ॲडव्होकेट जगदीश पौळ, राजकुमार पौळ, सोपान मुलमवाड, रमेश चव्हाण, अविनाश चव्हाण, अमित चव्हाण या सर्व मित्र परिवारांनी या काळविटाला जीवदान दिले.